चलो, आओ, पकड़ लो. हाँ, देखो, यहाँ पे क्या है, देखो. वाह, हाँ, पान.
आणि त्यानंतर आपण या होम मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊ शकणार आहोत. या ठिकाणी अनिलदादा रानवडे यांच्या माध्यमातून, यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देत आपण या बाल कलाकाराचा सन्मान करतो आहोत. विविध टीव्ही कार्यक्रमांमध्ये, विविध मालिकांमध्ये या कलाकाराला आपण पाहिलेलं आहे. खूप मोठ्या कलाकारांसोबत या आपल्या बाल कलाकारांनी काम केलेलं आहे. असा आपला हा परिसरातील बाल कलाकार आणि यांनी ही कला या ठिकाणी सादर केली. त्याचं खूप खूप कौतुक आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आहोत. आणि या बाल कलाकारासाठी शांताराम अडकले यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद दादा. या कलाकाराला अशा शुभेच्छा आपल्या द्यायच्या आहेत. पुन्हा एकदा आलेल्या सर्व महिलांना विनंती आहे की आपण ज्या महिलांना या खेळामध्ये, पैठणीच्या खेळामध्ये सहभाग घ्यायचा आहे, पैठणीच्या खेळाला सुरुवात करणार आहोत.
एक मिनिट.
हे चिरंजीव आहेत आणि गेली अनेक वर्ष जे समाजकार्यामध्ये आई वडील असताना सुद्धा कलाक्षेत्रामध्ये इतक्या लहान वयामध्ये ज्या मुलाने फक्त मीरा भाईंदरच नव्हे तर मीरा भाईंदर बाहेर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव कमवलं, तो रक्ष राजन पवार याने या ठिकाणी कला सादर केली. त्याचं खूप खूप कौतुक आणि खरंच त्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा, कारण इतक्या लहान वयामध्ये या मुलाने जर हा यशाचा टप्पा गाठला असेल तर नक्कीच त्याचं भविष्य उज्ज्वल आहे आणि त्या भविष्याच्या वाटचालीसाठी त्याला जितक्या शुभेच्छा द्याव्या तितक्या कमी. मी रक्षला विनंती करतो, त्याने एकदा रंगमंचावरती यायचं, म्हणजे लोकांना पाहू दे एकदा.
आणि रक्ष खूप सुंदर प्रकारे गातो, मात्र त्या गाण्यासोबत तो अभिनय सुद्धा तितकंच करतो. या ठिकाणी दादांकडून 200 रुपयाचं पारितोषिक. अरे बापरे. <laughs> आणि वडिलांनी खरं तर हा आशीर्वाद आहे, बक्षीस नव्हे, त्यामुळे हे किती पारितोषिक आहे मी मोजणार नाही, पण अतिशय सुंदर प्रकारे आपल्या वडिलांकडूनच आपल्या मुलाचं कौतुक या ठिकाणी केलं जातंय. मी रोशनीताईंना सुद्धा विनंती करतो, त्यांनी रंगमंचावरती यायचं आहे. हा खरंच भावूक क्षण आहे, कारण की आपल्या मुलाच्या कलेचं कौतुक आणि त्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना वाटतं. आणि या रक्ष राजन पवार या मुलाने अतिशय लहान वयामध्ये आपलं नाव मोठं करत आपली वाटचाल पुढे केलेली आहे. शालेय जीवनामध्ये अभ्यासात जितका हुशार तितकाच अभिनय क्षेत्रात सुद्धा रक्ष हुशार आहे आणि त्याचं गाणं आत्ताच आपण ऐकलं. परमेश्वराने खूप कमी लोकांना हे गिफ्ट दिलेलं आहे आणि म्हणूनच मी सगळ्यांना विनंती करतो की आपण कृपया महिलांनी आपल्या नावाची नोंद करत या खेळामध्ये सहभाग घ्यायचा आहे. आम्हाला या ठिकाणी एक चष्मा सापडलेला आहे. जर कोणाचा चष्मा हरवला असेल तर कृपया आमच्या रंगमंचाजवळ येऊन तो चष्मा घेऊन जायचा आहे. पुन्हा एकदा सर्व महिलांना विनंती करतो, आज खरं तर महिलांसाठी सोने आणि चांदी असा दोन्हीचा दिवस आहे, कारण की लकी ड्रॉ कुपन ज्या महिलेला मिळेल त्या भाग्यवान महिलेला मिळेल चांदीचं नाणं, आणि जी महिला मानाची पैठणी जिंकेल त्या महिलेसाठी आजचा दिवस सोन्याचा ठरेल. त्यामुळे सोने आणि चांदी असा दोन्हीनी बहरलेला आजचा दिवस आणि खास महिलांसाठीचा. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी आपल्या नावाची नोंद करत या होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये.
पकड़ के रखो उसको, पकड़ के रखो.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राखा मुलबाळ.
उसको बेटा, उसको बेटा.
महाराष्ट्र नवनिर्माण.
त्यामुळे याची नोंद घ्यायची आहे आणि जर जास्तीत जास्त महिलांनी या पैठणीच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला तर पैठणीच्या या खेळाचा आनंद, त्याची रंगत खूप वेगळी असणार आहे.
चलो.
वर्षभरातून खूप कमी वेळा आपल्याला महिलांसाठी हा सगळा गोंधळ या ठिकाणी केलेला असतो आणि खरं तर ही पर्वणी आपले आयोजक अनिल रानवडे यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
अभी मम्मी आएगी ना तब लेंगे ना.
आपल्या दिवसभराच्या कामातून, या व्यापातून वेळ काढत आपल्यासाठीच विनंती आहे की आपलं नाव आमच्याकडे नोंदवायचं आहे आणि त्यानंतरच आपण होम मिनिस्टर या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
चल.
महादेवनगर या संकुलातून काही महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यापैकी आमच्या राणीताईंना काही मनोगत व्यक्त करायचं आहे. मी त्यांना रंगमंचावरती येण्याची विनंती करतो. खरं तर हा रंगमंच आपल्या सर्वांसाठीचा आहे आणि म्हणूनच राणीताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी खरं तर परमेश्वराचं नमन आपण पूजन नेहमीच करत असतो, परमेश्वराची आठवण करत असतो, त्याच्या आशीर्वादाने हे सगळे कार्यक्रम सुरळीत पार पडत असतात. त्याच परमेश्वराची आठवण आपल्या आनंदातून व्हावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
एक आहे ना त्यांना.